आता आम्ही मी आहे कुठे बाबा, मी आहे सध्या जेजुरी स्टेशनला आहे. तर मी जेजुरीला आम्ही उतरलेलो आहोत. तर आज जेजुरीला आलेलो आहोत. तर जेजुरी माझं माहेर आहे. तर हे जेजुरीचं स्टेशन आहे. आत्ताच उतरलो, खूप ग गरमी झाली. तर कोयनेने आलेलो आहोत आम्ही उतरून. तर हे असं स्टेशन आहे, हे जेजुरी स्टेशन आहे असं. तर चला आता आपल्याला घरी जायचं आहे मावडीला. तर जेजुरीमधूनच जायचं आहे मावडीला. हे जेजुरी स्टेशन आहे. चला अजून दाखवणार तुम्हाला बरंच काय. तर बघा स्टेशनच्या बाहेर आलो तर इथे लागलेले आहेत छोटे छोटे रिक्षा, पण ते काय जाणार नाहीत वाटतं मावडी, मोरगाव मावडीला.
कुठं जायचं?
मोरगाव मावडी
स्पेशल जायचं का?
स्पेशल कसं घेणार
कुठं सोडायचं सांग मग.
मग स्टेशन ह्याला मावडीच्या बस बस स्टॉपलाच,
मावडी गावात
गावातल्या बस स्टॉपलाच, आमचं बस स्टॉपलाच घर आहे. किती घेणार किती घेणार सांगा पहिलं.
डायरेक्ट जायचं? चारशे रुपये.
अरे बापरे, नको.
तुम्ही किती देताय?
चारशे रुपये कशा?
बघा चारशे रुपये, शंभर रुपयात मुंबईवरून आलो इथं, आणि इथल्या इथं जायला चारशे रुपये कशाला. त्यांना वाटलं आम्ही पहिल्यांदाच आलो, पण काही नाही. चला आता आपण बघू पुढे कुठे भेटते. तर हा परिसर असा आहे की पोरगं हिंडत आहे माझ्याबरोबर, दिसतंय का
मम्मीच्या मम्मीच्या गावाला पाणी नाही आहे, पाणीचा सपोर्ट करा.
इकडे? <laughs> पाण्याचा सपोर्ट करायचा नाही. तर आता काय भेटतंय काय माहिती, कारण इथून तर भेटलं ते जास्त येणं नसतं, त्यामुळं आम्हाला काही. हे असं गाव आहे, हे असं शेती वगैरे आहे आमच्या गावाला. आपण अशी घरं झाडं भरपूर. हो का इथे आंब्याचं झाड आहे, तर भरपूर आंबे लागलेले आहेत. बघा शंभर रुपयात मुंबईला येते माणूस आहे, तुला इथं वीस रुपये तीस रुपये जाते का डायरेक्ट चारशे रुपये. काय चला, खूप झाडे वगैरे आहेत, भारी वाटते झाडातून चालायला. सावली असल्यामुळे काय वाटत नाही. तर इकडे बघू आता ते चालले तिकडे. ह्याला काय म्हणतात काय माहिती, टमटम का रिक्षा काय बोलतात काय माहिती.
टमटम टमटम. व्हिडिओ व्हिडिओ कॉल कर ना असं.
व्हिडिओ कॉलच करते. मग चला बाय, बघू आता भेटतंय आपल्याला काय घरी जायला.
ते
तर बघा आम्ही माझ्या मामा चुलत्याच्या घरी आलेले आहे. घरी पोहोचले, आता बसले. हे चुलत्याचं घर आहे, आहे आपलं छोटंसं साधं. तर त्यांच्याकडे बघा काय आहे. बघा इकडे बघा काय आहे. त्यांच्याकडे आहे शेळ्या. बघा इथे शेळ्या आहेत, जवळजवळ दहा बारा शेळ्या आहेत ह्या माझ्या चुलत्याच्या. चुलता चुलती घरामध्ये आहेत. तर माझ्या आईवडिलांचं पण घर आहे इथे, तर तुम्हाला मी दाखवते, चला. तर ही बघा जेजुरीच्या शेजारी गाव आहे मावडी. तर ते हे माझं माहेर आहे. तो का ते ओरडतात कशा काय शेळ्या दिसल्या तुम्हाला शेळ्या? तर बघा हे माझं गाव आहे, माझं माहेर आहे हे. तर माझा चुलते आहेत, हे बघा इथे चुलते आहेत. तर मी आता तुम्हाला माझं घर दाखवते. तर हे आमचे सगळे शेजारी पाजारी आहेत. तर माझ्या आई वडिलांचं घर बघा सगळं पडलंय. तर हे इथे बघा, हे माझ्या आई वडिलांचं घर आहे. आता इथे कपडे वाळत घातलेले आहेत. तर हा थोडा पसारा आहे यांचा ठेवलेला बाजूला. तर चला चल तुम्हाला दाखवते पाठच्या साईडने.
पाठ साईडचं पण दाखवू सर. पाठ साईडला पण घेऊन सर.
तर बघा ही माझ्या आई वडिलांचं घर आहे, हे माझं माहेर आहे. तर ही भिंत आहे अशी खराब झाली, मीटर पण काढून नेलेला आहे, वायर नाही काही नाही.
खरं झाला खंडाळा.
तर हां
खंडाळा खंडाळा.
तर बघा घर पार पडलंय, खिंडार झालंय. हे काही दिसतंय तुम्हाला? घर पडलंय इकडे, घराची बाहेरची बाजू. तर इथे बाहेरची बाजू आहे ही. पाणी वगैरे असतं. हे वडा आहे बघा, हे दिसतंय तुम्हाला?
हा सर.
तर हा वडा आहे, हा पाणी भरलेलं असतं.
हे.
इकडे खूप झाडे वगैरे भरपूर आहेत.